नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट काव्यरसरंजनमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आपणा सर्वांच्या अंतःकरणामध्ये चैतन्य रूपाने वसत असलेल्या भगवंतांना साष्टांग प्रणिपात करून वासुदेव श्रीकृष्णांचं मी प्रथम स्मरण करते. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. आज मी आपल्यासमोर श्रीमद्भगवद्गीतेतील अकराव्या अध्यायातील रसपरिपोष या विषयावर बोलणार आहे. या अध्यायाचे नाव विश्वरूप दर्शन योग असं आहे. या अध्यायात शांतरस आणि अद्भुत रस हे प्राधान्याने दिसतात आणि इतर रसांमुळेही या अध्यायाची शोभा वाढली आहे. अर्जुनाचा मोह दूर करण्यासाठीच गीतेची अमृतधारा आहे. त्यात शांत आणि अद्भुत जणू गंगा यमुना आणि साक्षात गीता गुप्त सरस्वतीच. या त्रिवेणी संगमात जिज्ञासूने सुस्नात व्हावे आणि मोक्षमार्ग सोपा करून घ्यावा. या अध्यायातील नानाविध रसांच्या अनुषंगाने त्या योगेश्वराचे आता आपण दर्शन घेणार आहोत. आत्म्याला परमात्म्याशी जोडणारा तो योगेश्वर, त्याला पुन्हा एकदा वंदन करून मी विषयाकडे वळते. अध्याय अकरावा, विश्वरूपदर्शन योग. दहाव्या अध्यायात एका अंशाने प्रगट झालेल्या भगवंतांच्या विभूती जाणून घेतल्या अर्जुनाने आणि अक्षरशः तो थक्क झाला. एका अंशाच्या विभूती इतक्या विस्मयकारक आहेत तर पूर्णांशाचे रूप कसे असेल? भगवंतांचे ते समग्र ऐश्वर पाहण्याची इच्छा अर्जुनाच्या ठाई प्रबळ झाली. विभूती योगात म्हणजे दहाव्या अध्यायात जाणवलेली व्यापकता विश्वरूप दर्शन योगात इतकी प्रचंड प्रमाणात अनुभवाला आली की अर्जुनाला भगवंतांना प्रार्थना करावीशी वाटली की तुमचं सौम्य रूप आता मला दाखवा. देवांनाही दुर्लभ असलेलं आपलं विराट स्वरूप भगवंतांनी आपल्या सर्व ऐश्वर्यासह प्रगट केलं. ते पाहताना अर्जुन थरारला, आश्चर्यचकित झाला. आनंदाचे शहारे त्याच्या अंगावर उठले. त्या विराट रूपाची त्याला भीतीही वाटली. अशा अनंत रसांचे दर्शन त्याला एकाच वेळी झाले. म्हणून अकराव्या अध्यायातील रसपरिपोष हा फार व्यापक विषय आहे.
चराचर सृष्टीला व्यापणारं जे चैतन्य तत्व आहे ते विभूती योगात क्रमाक्रमाने स्पष्ट होत गेलं आणि आता त्याची शुद्ध जिज्ञासा म्हणजे जी त्याच्या पारमार्थिक उन्नतीला कारणीभूत झाली ती आता भगवंत पूर्ण करणार हे अर्जुनाच्या लक्षात आलं आणि या अनुग्रहामुळे आपलं अज्ञान नाहीसं झालं असं अर्जुनाने पहिल्याच श्लोकात सांगितलं या अध्यायाच्या. हं आणि त्याची उत्सुकता वाढलेली म्हणजे आपल्याला ती दिसून येते. मनाची भावनिक स्थिती, भावनांचा अभ्यास हा या अध्यायातील आनंद आणि समाधान देणारा विषय आहे. इथे अर्जुनाची पारमार्थिक आसक्ती वाढली आहे. पारमार्थिक आसक्ती बरं का, त्यामुळे खरं तर मन शांत होतं आणि झालं पण अर्जुनाचं ते तसं झालं पण पण तो त्याचा जो प्रवास आहे तो आपल्याला अभ्यास करण्यासारखा आहे, म्हणजे खूप समजून घ्यायला पाहिजे. त्याच्या मनातली विचारांची आंदोलनं मी अर्जुन ते मी ब्रह्म आणि त्यानंतर मग जगच ब्रह्मत्वानं भरून गेलेलं त्याला दिसलं. या सगळ्याची अनुभूती घेताना त्याची झालेली अवस्था हे सर्व फार फार म्हणजे अद्भुत, म्हणजे विस्मयकारक आहे. याची देही याची डोळा त्या साक्षात चैतन्य तत्वाची आत्मानुभूती यावी हे अर्जुनाचं केवढं थोर भाग्य आहे. अकराव्या अध्यायात नवव्या श्लोकात संजय धृतराष्ट्राला रणभूमीचं वर्णन करून सांगतोय. तो धृतराष्ट्राला राजन म्हणतो, पण त्या क्षणी त्याच्या नजरेसमोर अनंत ब्रह्मांडाचे स्वामी साक्षात भगवंत आहेत. हे अद्भुत अर्जुन बघतो आहे हे सांगताना आपल्याही वाट्याला हे भाग्य आलं ही जाणीव संजयाला सातत्यानं आहे. पुढील सर्व अद्भुत दर्शनाचा तो साक्षीदार आहे. रणांगणावरील इतर कोणाही योद्ध्याला यातलं काहीही दिसलेलं नाहीये, काहीच दिसलेलं नाहीये, फक्त अर्जुन आणि संजय. दहावा आणि अकरावा श्लोक वाचताना आश्चर्य तर वाटत राहतच, पण त्याही पेक्षा जास्त आनंदही वाटतो. अगदी अशा आनंदाच्या लहरी लाटावर लाटा याव्यात तसा तो जाणवत राहतो. बघूया आपण हे श्लोक.
अनेक वक्त्रनयन मनेकाद्भुत दर्शनम अनेक दिव्याभरणं दिव्यानेकोद्यतायुधम दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगंधानुलेपनम सर्वाश्चर्यमयं देवमनन्तं विश्वतोमुखम. हा जो दहावा आणि अकरावा श्लोक आहे त्यात दिव्य हा शब्दच किती वेळा आलाय. ही दिव्यानुभूती आपल्यालाही यायला सुरुवात होते बरं का. आणि अर्जुनाबरोबर आपणही त्या जाणीवेने प्रफुल्लित होतो. आता हे जे प्रफुल्लित होणं आहे हे मनाचं आहे आणि चौदाव्या श्लोकात वर्णन केल्याप्रमाणे आपलाही खरंच हृष्ट रोमा धनंजय होतो. हा जो श्लोक आहे ततस्स विस्मयाविष्टो हृष्टरोमा धनंजयः प्रणम्य शिरसा देवं कृतांजलिर्भाषत. या श्लोकात जो श्रद्धा आणि भक्तीचा उल्लेख आहे तो पुढील अनुभवाचा जणू काही पायाच आहे असं मला वाटतं. संजयाला झालेलं विश्वरूप दर्शन आणि अर्जुनाला झालेलं विश्वरूप दर्शन याच्यामध्ये फरक आहे, नक्कीच फरक आहे. सुरुवातीला संजयानं केलेलं जे वर्णन आहे त्यामध्ये आपल्याला वस्त्र, आभूषणं, अलंकार अशा प्रकारच्या म्हणजे वस्तूंचं हे वर्णन दिसतं. आणि त्यावेळेला सुद्धा आपल्याला समुद्राच्या लाटांवर स्वार झाल्यासारखं वाटतं, म्हणजे आपण पृष्ठभागावरती जणू काही असं. पण पुढे अर्जुनानं केलेलं जे वर्णन आहे ते समजून घेताना ते आपल्याला समुद्राच्या अपार अथांग खोलीपर्यंत नेतं असं वाटतं. आणि तिथे दिसलेली अद्भुत रत्नमाणकं, म्हणजे अर्थात ती पण समजायला पाहिजेत, समजून घ्यावी लागतात, ती आपल्याला भुरळ घालतात. भारावून गेलेला अर्जुन जेव्हा वर्णन करतो तेव्हा खरंच नवरसांना अगदी उधाण आलेलं दिसतं. ज्ञानेश्वर महाराज तर म्हणतात, जेथ शांताची या घरा, काय म्हणतात बघा बरं का, जेथ शांताची या घरा अद्भुत आला आहे पाहुणेरा. म्हणजे कोणाच्या घरी कोण पाहुणाला लक्षात घ्यायचं. जेथ शांताची या घरा अद्भुत आला आहे पाहुणेरा, आणि येराही रसा पाती करा जाहला मानू. म्हणजे या अध्यायात शांत रसाच्या घरी अद्भुत रस पाहुणचाराला आलाय आणि इतर रसांनाही या दोन रसांच्या पंक्तीचा मान मिळालाय.
अहो, म्हणजे जसं नवरा नवरीच्या लग्न समारंभात ज्याप्रमाणे वधूवरांच्या बरोबरीने वऱ्हाडी मंडळींना सुद्धा वस्त्र, आभूषण आणि असं काय काय मिळतं, त्याप्रमाणे भगवद्गीता ही प्रामुख्याने शांत रसाची जणू पालखीच. या अध्यायात पाहुणा आलेला अद्भुत रस त्या पालखीचा मान मिळवतो आहे. पण वऱ्हाडी मंडळींप्रमाणे इतरही रस या पालखीची शोभा कशी वाढवतायत ते आता आपण पाहणार आहोत. या अध्यायातील समग्र रूपातील भगवंतांचं जे ऐश्वर आहे ते किती चित्तथरारक असेल याची कल्पना आपल्याला प्रथम संजयाच्याच मुखातनं येते. आणि पहिल्या श्लोकात मोहोयम विगतो मम म्हणजे माझे अज्ञान नाहीसे झाले असे अर्जुनाचं जे म्हणणं आहे ते स्पष्ट व्हायला सुरुवात होते. अर्जुनाचं भाग्य असं थोर की तो या पायरीला येऊन पोहोचला. विश्वरूप दर्शनासाठी तो पात्र आहे हे साक्षात भगवंतांनी योजलं. त्याच वेळी हे विश्वरूप दर्शन संजयालाही घडणार होतं. रणांगणावरील वृत्तांत धृतराष्ट्राला सांगण्यासाठी त्याला दिव्य दृष्टी प्राप्त झाली आहे. चर्मचक्षूंनी विश्वरूप दर्शन शक्यच नव्हतं, अजिबात शक्य नव्हतं. अर्जुनालाही त्यासाठी भगवंतांनी दिव्यदृष्टी दिली. आता भगवंतांचा प्रभाव, ऐश्वर, योग सामर्थ्य पाहण्याचं बळ अर्जुनासह संजयालाही मिळालं. आता रणभूमीवर काय चाललंय याचं वर्णन संजय करतो आहे,
ते आपण पुढील भागात पाहू. आपल्याला हा भाग आवडला असेल तर जरूर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.